मध्ये यशस्वी ठरतो तो मात्र बोपोली संघ. हाफ टाइम कोर्ट चेंज होतो तोपर्यंत स्कोर बोर्ड मात्र सहा सहा असा दाखवतो. समांतर गुणांमध्ये स्कोर बोर्ड. हा सामना ग्राउंड क्रमांक एक चा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना बपक्याची वाडी विपक्ष इनामदारी, दोन्ही संघ तयार राहायचे आहेत. क्वार्टर फायनलचा सामना असेल. क्वार्टर फायनल क्रमांक एक ग्राउंड क्रमांक दोन वर चालू आहे. म्हसोबा गावठण विपक्ष वाघोबा खैरवाडी. दोन एक असा स्कोरबोर्ड दिसत आहे. इथे मात्र मध्यंतरानंतर सामना चालू होतो. बराबरी सुटलेला हा सामना मध्यंतरापर्यंत सहा सहा गुण. घोडगाव विपक्ष बोपोली. किकने गडी टिपण्याचा प्रयत्न इथे मात्र घोडगाव संघाचा हा रायडर आणि इथे पकड होते, परंतु तेवढी चपळाई. सिंगल पॉइंट पंच घोषित करतो आणि आपला धाव फलक हलवतो मात्र इथे घोडगाव संघ. बोपोली संघाचा हा रायडर घोडगावच्या प्रांगणामध्ये पाहूया. एक नंबर जर्सी परिधान केलेला हा रायडर गुण टिपण्याच्या नादात बोनसचा मात्र प्रयत्न करताना दिसत आहे. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात गडी टिपण्याचा प्रयत्न करतो, यशस्वी होतो का? आणि ते मात्र दोन्ही संघ मात्र तुल्यबळ आहे. सामना बराबरी सुटतो की काय, पाच पाच रेड पाहायला मिळणार असं समीकरण दिसत आहे, परंतु पाहूया अजून काही मिनिट शिल्लक. हा मात्र दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि तिथे मात्र विना टच आणि आउट ऑफ लॉबी रायडर बाद.
ते मात्र घोडगाव संघ. शेवटची पाच मिनिटं असताना इथे मात्र कॅच करण्याच्या नादात निष्ठून जातो हा रायडर. दोनची लीड आणि पुन्हा एकदा रायडर बाहेर. One plus two three point all out all in होतो मात्र बोपोली संघ. तेरा आठ, कुठे बराबरीत आणि कुठे पाच गुणांची लीड. तिकडे मात्र वाघोबा खैरवाडीकडे तीनची लीड दिसत आहे. ते मात्र किकने गडी टिपतो तो गावठण संघाचा रायडर. पाहूया पुन्हा एकदा इथे मात्र एक नंबर जर्सी परिधान केलेला हा रायडर पाच गुणांची लीड कुठल्या प्रकारे तोडतो हा बोपोली संघ पाहूया. सामन्यातील काही मिनिटे शिल्लक असताना चुरशीचा सामना पाहायला मिळत होता, परंतु थोडासा खेळ मिस झाला आणि लीड मध्ये गेला तो घोडगाव संघ. पाहूया इथे मात्र बोनसचा प्रयत्न, परंतु शेवटची चार मिनिटं पंच घोषित करताना गुणफलक असेल बोपोली आठ आणि घोडगाव तेरा. पाच गुणांची लीड. पाहूया बोपोली संघ कुठल्या प्रकारचा खेळ करून मात्र इथे लीड तोडतो. घोडगाव संघ मात्र थर्ड रेडवर खेळत असताना दिसत आहे. पाहूया दोन नंबर जर्सी परिधान केलेला आणि तिथे मात्र तो टच सुंदररित्या एक गुण मिळवलेला आहे. नऊ तेरा. इथे मात्र do or die, करो या मरो. किकने गडी टिपण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र हुकामी देऊन जातो आणि इथे मात्र डाव्या कोपऱ्यात गडी टिपण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा आणि इथे बोनसचा अटेम्प्ट आणि डायरेक्ट बाहेर फेकला जातो की काय पंच काय घोषित करतात. रायडर से वन पॉइंट घोडगाव. पंचांकडे मात्र बोनस मागताना परंतु पंच फेटाळतात.
अजूनही पाच गुणांची लीड दिसत आहे घोरगाव संघाकडे. तिथे मात्र बरोबरीत सामना दिसत आहे सात सात. म्हसोबा गावठण आणि वाघोबा खैरवाडी. एक नंबर जर्सी परिधान केलेला, त्याच्या जर्सीवर नाव मेंगाळ. पाहूया आमच्या गावचा जावई सुंदर रायडर. पुन्हा एकदा दोन नंबर जर्सी, तिथे मात्र पुन्हा एकदा गडी टिपण्याचा प्रयत्न. इथे मात्र इथे मात्र जरबंद आणि नाही, पंच मात्र किंचित राहिला. पंच चला मेडिकल किंचित हुकला, नाहीतर चार तरी असते. ग्राउंड क्रमांक एकचा सामना संपल्यानंतर तिथे होणारा सामना गौळावाडी विपक्ष नऊ तरुण पायरवाडी. ग्राउंड क्रमांक एक वर होणारा सामना, हा सामना संपल्यानंतर ताबडतोब तयार व्हायचा आहे. आणि ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना भपक्याची वाडी विपक्ष इनामदारी. इथे मात्र पंचांकडे इज्जत घालू नका, चला प्लेअर मागे व्हा. पंचाचा डोळा फोडला तुम्ही आमच्या, वाटोळा केला. डोळ्यात तरी बोटा नका घालून. इथे मात्र रायडर बाद देतात पंच. बारा पंधरा, फक्त आणि फक्त तीन गुणांची लीड. बोनसचा अटेम्प्ट. इथे मात्र जरबंद आणि आता मात्र घोडगाव संघाकडे जाते ही मॅच. सोळा बारा.
आणि दोन. सामना संपुष्टात येतो आणि घोडगाव संघ विजयी तसेच बोपोली संघ पराजित. विजयी इनामदारी त्यांनी सुद्धा ताबडतोब तयार व्हायचं आहे. नितेश दोरे वर्सेस राजेश भस्मा. नितेश नितेश दोरे, रोडा गवळावाडीचे दोन रायडर रोडा आणि नितेश दोरे. आणि पायरवाडीकडे मात्र एकच खांब, मजबूत खांब, हँडसम राजेश भस्मा. मला सांगितल्याप्रमाणे मी सांगत आहे, राग मानू नका. हँडसम बॉय राजेश भस्मा. कोणाच्या गवळावाडीच्यात मला वाटतंय I handsome. कोण नाव काय त्याचा? नाव काय सांग?
सिंगल पॉईंट घे गावठण.
जर राजेश भस्माने गवळावाडी सोबत सुपर रेड मारली तर आमच्या मंडळाकडून पाच वडापाव मिळतील अशी ऑफर. आणि नितेश आणि रोडा दोघांसाठी तुम्ही जर मारली दोघातून कोणतरी मारा पाच पाच वडापाव. अंडा पाव तर अंडा पाव, वडापाव तर वडापाव. जे चार संघ बक्षीस पात्र होतील त्या संघातील सर्व खेळाडूंसाठी गणेश पारधी, चला आपण कुठे असाल तर ताबडतोब यायचं आहे मैदानावर. नरेश हिरवे आणि गणेश पारधी ताबडतोब ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. अध्यक्ष साहेब रवींद्र चौधरी तिघांनी सुद्धा ताबडतोब यायचं आहे. चला नऊ तरुण पायरवाडी राजेश भस्मा गवळावाडी टीम आपली वाट पाहत आहे. तरी आपण कुठलाही विलंब न लावता आपली टीम घेऊन मैदान क्रमांक एक वर हजर व्हायचं आहे. ज्या टीमा सुपर फोर बक्षीस पात्र होतील त्या चार टीमातील खेळा खेळाडूंसाठी आमच्या मंडळातर्फे एक एक वडापाव मिळणार आहे प्रति खेळाडू.
अरे जर पुरलं ना तर पाच पाच पण देऊ, सर्वांना एक एक मिळेल. प्रत्येक खेळाडूला एक वडापाव. चला आपले वडे भुजून काढा, वडे तळा. आता सात आठ खेळाडू आपण पकडू आणि एक कोच, नऊ नऊ चोक छत्तीस वडापाव तयार करून ठेवा. नऊ तरुण पायरवाडी संघाला आता मात्र शेवटचा मिनिट देण्यात येत आहे. जर आपण एका मिनिटाच्या आतमध्ये आले नाही तर आपल्या आपणास पॅनल्टी दिली जाईल, टेक्निकल पॉइंट दिला जाईल गवळावाडी संघाला. चला राजेश बसमा याची नोंद घ्या, नाहीतर कमिटी कुठलीही तक्रार ऐकणार नाही. आणि माझा शब्द तोंडातच तर पायरवाडी संघ हजर. आला राजेश भस्मा एकटा खा आणि तिकडे मात्र आणि पुन्हा एकदा आपले असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र चौधरी साहेबांनी गवळावाडीचे नितेश दोरे आणि पायरवाडीचे राजेश भस्मा जर दोघांनी सुपर रेड मारल्या तर दोघांसाठी पाचशे पाचशे रुपयांचे पारितोषिक लावलेले आहेत. दोन्ही संघ तुल्यबळ आणि सामना सुद्धा तितकाच तुल्यबळ होईल, यात काहीच शंका नाही. जो संघ विजय.